अमरावती जिल्ह्यातून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यात पतीनेच आपल्या पत्नीची गळा चिरून हत्या केली आहे. या हत्येमागचं धक्कादायक कारण समोर आलं आहे. पतीने परस्पर बँकेतून पाच हजार रुपये काढल्यामुळे पत्नी भडकली. यानंतर पत्नीने पतीच्या मित्रासमोरच पतीला मारून अपमानित केलं. त्यामुळे पत्नीच्या भावना दुखावल्या आणि त्याने याचा भयंकर बदला घेतला. दरम्यान व्हिडिओत पुढं काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पत्नीने केलेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी पतीने पत्नीचा गळा चिरून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही घटना अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील एकलविहीर येथे घडली आहे. आरोपी शालिकराम दुर्वे हा गावातील गुरे चराईचे काम करतो. त्यातून मिळणारे सगळे पैसे तो त्याची पत्नी नीला दुर्वे हिच्याकडे द्यायचा. सगळे पैसे नेहमी तिच्याकडेच असायचे. आरोपी शालिकराम याला पन्नास रुपये हवे असले तरीही तो पत्नीलाच मागून पैसे घेत असे. त्यामुळे पत्नी नीला दुर्वे ही आपल्या पतीला वारंवार अपमानित करायची. याच कारणामुळे शालिग्रामने परस्पर बँकेतून पाच हजार रुपये काढले. जेव्हा ही बाब नीला दुर्वे हिला कळाली तेव्हा ती भडकली. यानंतर पत्नी नीला दुर्वे हिने पती शालिग्राम दुर्वे ह्याला मित्रासमोरच मारून अपमानित केलं. पत्नीने मित्रासमोरच मारल्याने पतीला राग अनावर झाला आणि त्यामुळे आरोपी शालिकराम दुर्वे यांनी पत्नीची गळा चिरून हत्या केली. पत्नीच्या हत्येनंतर त्याने तिचा मृतदेह जंगलात नेऊन फेकल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. हे प्रकरण उघड होताच आरोपी पती शालिग्राम दुर्वे याला वरुड पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.